चला नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सातवा हप्ता संदर्भात एक अठ्ठेचाळीस तासात लाडक्या बहिणीच्या खात्यात सातवा हप्ता तुमचा जमा होणार आहे. सोबत सहावा हप्ता ज्यांना मिळाला नाही तो सुद्धा जमा होणार आहे. अठ्ठेचाळीस तासात लाडक्या बहिणीच्या खात्यात सातवा हप्ता जमा होणार आहे. सविस्तर माहिती बघूया. पाहिलं असेल तर अठ्ठेचाळीस तासात लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचा पाऊस पडणार आहे. टोटल त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये साधारणतः संपूर्ण डिटेल आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ती पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता कोणकोणत्या महिलांना येणार आहेत हे अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण पैसे, तर बघा लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. बघा लाडकी बहीण योजना सेवन्थ इन्स्टॉलमेंट म्हणजे सातवा तुमचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या आता खात्यावर जमा होणार आहे. कधीपर्यंत? अठ्ठेचाळीस तासामध्ये. कोणकोणत्या महिला आहेत तर बघा सातवा तुमचा हप्ता महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य पोषणासाठी आणि सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेत लवकरच पात्र ज्या महिला असतील त्या महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात डीबीटीच्या मार्फत पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. एकवीसशे रुपये जे तुम्हाला नवीन अर्थसंकल्पामध्ये जेव्हा सादर होईल त्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. सध्याच्याला तुम्हाला जो सातवा हप्ता आहे तो अठ्ठेचाळीस तासात कधीही तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो अशी माहिती आताच मिळाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सुपरहिट ठरलेली आहे. या योजनेमध्ये राज्यातील सर्व एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र ज्या महिला असतील त्यांना पंधराशे रुपये दिले जाणार आहेत आणि दर महिन्याला या योजनेत पात्र महिलांच्या बँकेत पंधराशे रुपये सरकार जमा करते. आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार आहे याबद्दल सर्व आम्हाला त्यांच्या मनामध्ये <coughs> उत्सुकता आहे महिलांच्या की कधी पैसे जमा होणार आहेत. परंतु तुमचे पैसे हे येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाची जी तरतूद आहे सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, त्यासोबत एकवीसशे रुपये जे तुम्हाला मिळणार आहे ते सुद्धा लाडक्या महिला दहावा हप्ता एप्रिल महिन्यापासून तो सुद्धा एकवीसशे रुपयाचा लाभ सर्व महिलांना मिळणार आहे. अशा महिलांना योजनेतून बाहेर करण्याची चर्चा सुरू आहे. आतापर्यंत चार हजार पेक्षा जास्त महिलांनी अर्ज माघारी घेतले. ज्या महिला अपात्र आहे, ज्या महिला अपात्र आहे, ज्यांच्या उत्पन्न जास्त आहे, घरामध्ये कोणतरी शासकीय नोकरी लागलेला आहे किंवा त्या स्वतः त्या ठिकाणी शासकीय नोकरी लागल्या असतील, पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल, त्याच्याकडे फोर व्हीलर असेल, अशा ज्या घटना आहेत या संपूर्ण निकषामध्ये ह्या बसत नाही, तरी फॉर्म भरले होते, परंतु सरकार तुमचे पैसे वापस घेणार नाहीये. या चार हजार महिलांनी स्वतःहून स्वइच्छेने आपले अर्ज मागे घेतलेले आहेत, लक्षात असू द्या. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्या महिलेला घाबरण्याची आवश्यकता नाही. आतापर्यंत जसे तुम्हाला पैसे आले तसं हा सहावा हप्ता जो आहे तुमचा पंधराशे रुपये तो सुद्धा तुम्हाला खात्यात येणार आहे. आता जर पाहिलं असेल तर एकवीसशे रुपये कधीपासून लाडक्या बहिणीला मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब करून त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि एकदा लाईक करून द्या. ठीक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेच्या अंतर्गत राज्यातील महायुती सरकारने निवडणुकीदरम्यान घोषणा केली होती लाडकी बहीण योजनेच्या पंधराशे रुपयाचा हप्ता वाढवून तो एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. याबद्दल अर्थमंत्री तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले की मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पात याबाबत आम्ही सकारात्मक विचार केला जाईल आणि तसंच मार्चच्या नंतर तुमचा जो एप्रिल महिना आहे दहाव्या हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपयापासून सगळ्या लाडक्या बहिणीला कंटिन्यू पाच वर्षे मिळेल. महत्वाची माहिती आहे, हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. त्यासोबत तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले त्याचे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून करा. काही महिलांना सात हजार पाचशे मिळाले असतील, काही महिलांना त्या ठिकाणी पंधराशे रुपये त्याच्यामध्ये परत ऍड केले असेल, म्हणजे आतापर्यंत नऊ हजार मिळाले असेल, टोटल सहा हप्ते मिळाले असतील. ठीक आहे, तर तुम्हाला आतापर्यंत काही महिलांना एवढे पण नसतील मिळाले तर एकदा तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की ते सुद्धा सांगा, कारण काही अजून सुद्धा एक पाच साडेपाच लाखापर्यंत फॉर्म पेंडिंग मध्ये आहे. ठीक आहे, नवीन बारा लाख जी महिला आहेत त्या महिलांनी सुद्धा या योजनेसाठी भर पडलेली आहे. दोन कोटी चौतीस लाख महिलांना ज्या पात्र पद्धतीने अर्ज केला जाईल त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले, सात हजार पाचशे मिळाले असतील, तीन हजार मिळाले असतील, नऊ हजार मिळाले असतील आणि जो तुमचा आता शेवटचा हप्ता सातवा हप्ता आहे तो सुद्धा तुमच्या खात्यामध्ये सगळ्या महिलांच्या जमा होणार. महत्वाची माहिती आहे, सगळ्या महिलांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनल नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून द्या, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा. याच प्रकारच्या महत्वाच्या ज्या काही अपडेट असतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. ठीक आहे, थांबतो. नाट्याचे तसं लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत.